मित्रांनो नमस्कार. ही गोरासनी चाललंय पाणी पाजायचं. हे बघा पाईपानं पाणी पाजतो या. आणि आता इकडून पाणी पाजून व्हायचं, वरनं धुवून बिन त्यांना सकाळच्या पारी वैरण घातली होती कुंड्यात. मला दिसत असेल कुंड्यातनं वैरण वगैरे घातलेली, चांगल्या प्रकारे खात्यात. आणि ही गाय आहे देशी. ही इकडे एक म्हस आहे, गाभण आहे, रेडा काय पहिल्यांदाच. पलीकडे एक म्हस आहे, त्या पलीकडे रेडी आहे, त्या पलीकडे एक रेडा आहे, त्या पलीकडे एक ही देशी गाय आहे आणि बारका रेडा गाय. अशी जनावर आहे ती चांगल्या प्रकारे आपली पाणी बिणी पेतात, देशीमधली जायची, काय अडचण नाही, खायला बियायला एक नंबर. तर मित्रांनो अशीच माहिती बरीचे व्हिडिओ आपण टाकत असतो जनावरांचे, जे आपल्या चॅनलवर डेली येत असतात. पलीकडे पहिले तुतीची झाड आहे तिकडे, तुती तुतीचं पण बियाणं आपल्याकडे मिळते. मेथी दसरे शेवरी सुबाबळ पण बियाणं आपल्याकडं मिळत असते. तर ही पाईपने एकदा पाणी पाजलं का नाही, जनावर गच पाणी पिते ती. परत नाही एकदा 12 वाजता पाजायचं नॉर्मल नॉर्मल. त्यांना यांना असं झाडाखाली का बांधले, सावली एक मस्त पाहिजे, उन्हाची गरमीत काय अडचण येत नाही त्यांना. सावली म्हणजे माणसांना सुद्धा घरात बसू वाटत नाही अशी सावली आहे इथं, इतकं भारी आहे इथं. तरी मांडव वाचलाय वरणार, त्या मांडवाला खाली ही बांधायची आपल्याला, काय ती हिरवा कपडा असतो ती बांधून ते चालू करायचे, मग पूर्ण पॅक करायचे. आणि ही पुढची दोन जनावर ही काढून अशी त्या साईडला बांधायची ती, नाहीतरी परत ती कुंड ही लावली हो, दगड इथं लावली लाल दगडात काशी करते ती, ही दगडात शांत ही करते ती पुढच्या म्हशीच्या दावणीत. तर ही डेली काम चालू आहे. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, काम कुठलंही असो आनंद माणसाला घेता आला पाहिजे ह्याच्यात, तरी ह्याच्यात आपल्याला मजा वाटते जरा करायला. म्हणजे कसं आहे, माणसानं मनसोक्त जगलं पाहिजे. तर जनावरं बिनावराचं आहे धुवून थोडक्यात काय लई काय करोडाचं उत्पादन नाही, पण आहे त्याच्यात ठीक आहे आपलं. चांगलं दूध बीज मिळतं आहे, बादल्या बिदल्या भरून ठेवून गुराला पाणी आपलं खायला पियाला एवढं थोडक्यात चालू असते.